लक्षात ठेवण्यासारख्या काही महत्त्वपूर्ण गोष्टी. 1. बीपी 120/80, नाडी 70 ते 100. 3. तापमान 36.8 ते 37. 4. श्वास 12-96. 5. हिमोग्लोबिन पुरुष 13.50 ते 18, महिला 11.50 ते 16 असलेच पाहिजे. 6. कोलेस्ट्रॉल 130 ते 200. 7. पोटॅशियम 3.50 ते 5. 8. सोडियम 135 ते 145. 9. ट्रायग्लिसराइड्स 220. 10. शरीरातील रक्ताचे प्रमाण PCV 30 ते 40%. 11. साखरेची पातळी मुलांसाठी 70-130, प्रौढांसाठी 70-115. लोह 18 ते 15 ग्रॅम. 13. पांढऱ्या रक्तपेशी WBC 4000 ते 11,000. प्लेटलेट्स 1.5 लाख ते 4 लाख. लाल रक्तपेशी RBC 4.50 ते 6 दशलक्ष. कॅल्शियम 8.6 10.3 mg. Vitamin D 320 ते 50 mg. Vitamin B 12 200 ते 900 pgml. ज्येष्ठांसाठी खास टिप्स म्हणजे 40, 50, 60 वर्ष. तुम्हाला तहान लागली नसली किंवा गरज नसली तरीही नेहमी पाणी प्या. आरोग्याच्या सर्वात मोठ्या समस्या त्यापैकी बहुतांश शरीरातील पाण्याच्या कमतरतेमुळे होतात. दररोज किमान 2 लिटर तरी पाणी प्यावे. शरीराकडून जास्तीत जास्त काम करवून घ्या. शरीराची हालचाल झाली पाहिजे, जसे की चालणे, पोहणे किंवा कोणत्याही प्रकारच्या खेळाने. कमीत कमी खा, जास्त खाण्याची लालसा सोडून द्या, कारण ते कधीच चांगले आणत नाही. स्वतःला वंचित करू नका, परंतु प्रमाण कमी करा. प्रथिने, कार्बोहायड्रेट्स पदार्थ जास्त वापरा. अगदी आवश्यक असल्याशिवाय शक्यतो वाहन वापरू नका. तुम्ही कुठेही किराणा सामान घेण्यासाठी, कोणाला भेटायला किंवा काही कामासाठी जात असाल तर पायावर चालण्याचा प्रयत्न करा. लिफ्ट वापरण्याऐवजी पायऱ्या चढा. राग सोडा, काळजी करणे थांबवा, गोष्टीकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करा. त्रासदायक परिस्थितीत स्वतःवर गुंतवू नका. ते सर्व आरोग्य खराब करतात आणि आत्म्याचे वैभव काढून घेतात. सकारात्मक लोकांशी बोला आणि त्यांचे ऐका. सर्वप्रथम पैशाची आसक्ती सोडून द्या. तुमच्या आजूबाजूच्या लोकांशी संपर्क साधा, हसवा, बोला आणि पैसा जगण्यासाठी बनवला गेला आहे, पैशासाठी आयुष्य नाही. स्वतःबद्दल किंवा तुम्ही जे साध्य करू शकले नाही अशा कोणत्याही गोष्टीबद्दल किंवा ज्या गोष्टी तुम्ही अवलंब करू शकत नाही त्या कोणत्याही प्रकारचे दुःख करू नका. त्याकडे दुर्लक्ष करा आणि विसरा. 8. पैसा, पद, प्रतिष्ठा, सत्ता, सौंदर्य, जात आणि प्रभाव ह्या सगळ्या गोष्टी अहंकार वाढवतात. नम्रता ही लोकांना प्रेमाने जवळ आणते.
9. जर तुमचे केस पांढरे झाले असतील तर त्याचा अर्थ आयुष्याचा अंत होत नाही. ही एक चांगल्या जीवनाची सुरुवात आहे. आशावादी व्हा, स्मृतीसह जगा, प्रवास करा, आनंद घ्या, आठवणी निर्माण करा. 10. तुमच्या लहान मुलांना प्रेमाने, सहानुभूतीने आणि आपुलकीने भेटा. काही उपहासात्मक बोलू नका. चेहऱ्यावर हसू ठेवा. तुम्ही भूतकाळात कितीही मोठे पद भूषवले असले तरी ते वर्तमानात विसरून जा आणि या सर्वांशी मिळून मिसळून राहा.